हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मस्तपैकी संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचं मस्तपैकी झाडांना पाणी आली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आपला कंटेंट पण हाच आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी मस्त जातं आहे. फुपी आहेत. सो ह्या सुपारीच्या बागा आहेत. सो सुपारीच्या बागेला आपण पाणी घालतो आहे. सो आजचा कंटेंट आपला हाच असणार आहे की झाडांना किती प्रमाणात आपण पाणी दिलं पाहिजे, कोणत्या झाडाला किती पाणी दिलं पाहिजे ते बघणार आहोत. आणि ते देत असताना आपण त्याची घ्यायची काळजी असते ती पण मी तुम्हाला सांगणार आहे किंवा कशा प्रकारे आपण त्यांना पाणी देऊ शकतो हे पण आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि जर तुमच्या आजूबाजूला घरासमोर झाडं असेल तर तुम्हीसुद्धा त्यांची काळजी घेऊ शकता. सो स्टार्ट करते. पहिली गोष्ट म्हणजे अशी की झाडांमध्ये खूप सारे प्रकार आहेत. फुलझाडं आहेत, फळझाडं आहेत. सो त्यांच्या ह्याच्यानुसार आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर सुपारी, माड ही जी मोठमोठी जी झाडं आहेत आपली, परत केळी वगैरे अशी जी झाडं आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात पाणी लागतं. कारण की त्यांची जी पाणी घे, कारण ते जे त्यांची जी मुळं असतात त्या मुळांची जी एक शोषून घेण्याची जी लिमिट असते पाण्याची ती खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळे ह्या झाडांना खूप मोठ्या प्रमाणात पाणी दिलं जातं. सो दिलं पाहिजे, कारण की आता उन्हाळ्यात पावसाळ्यात तर आपण पाणी देणं सोडतो झाडांना, कारण की पाऊसचा सीझन असतो, त्याच्यामुळे आपण काय पाणी देत नाही. पण जेव्हा नुकतंच डिसेंबर वगैरे संपतो, डिसेंबरनंतर मग मेपर्यंत फुल ऊन असतं, भयानक ऊन असतं मेमध्ये वगैरे. सो ह्या दिवसांमध्ये ना झाडांना खूप चांगल्या प्रकारे पाणी दिलं पाहिजे, कारण की त्या ह्याच्यामध्ये त्यांना पाण्याची जास्तीत जास्त गरज असते त्यामुळे. सो मी मागाशी सांगितल्याप्रमाणे माड म्हणजे आपण जे नारळ, सुपारी, परत आपली केळीची झाडं असतील, सो ह्यांना पाणी खूप मोठ्या प्रमाणात लागतं. नाहीतर ह्यांना जर आपण पाणी दिलं नाही ना तर ही वरती जाऊन म्हणजे ज्या फोपळी तुम्हाला माहिती खूप उंच असतात, सो वरती एकदम सुकत सुकत जातात. तर हा त्याच्यावरती खूप घाणेरडा असा एक इफेक्ट पडतो झाडांवरती. तर झाडांना आता पाणी कशाप्रकारे द्यायचं हे पण आहे. सो तुम्ही झाडांना रिंगसुद्धा पाडू शकता, कारण की रिंग जर पाडलं तर तुम्ही जेवढं त्यांना पाणी देणार आहात ते पाणी त्यांच्या अवतीभोवती राहील. म्हणजे आता तुम्ही बघू शकता हे पाणी बघा, आता हे पूर्ण असं रिंग आहे पूर्ण इकडे इथपर्यंत आहे बघा. सो हे जे पाणी आहे ते बाहेर कुठे जाणार नाही, म्हणजे बाहेर कुठल्या झाडांना मिळणार नाही, आतमध्येच त्या जी झाडाची जी मुळं आहेत त्या झाडांना मिळेल. सो हा एक बेनिफिट असतो. त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे थोडक्यात त्यांना काय म्हणतात, पाट पाडणे वगैरे म्हणतात, रिंग पाडणे वगैरे म्हणतात. कोणत्याही झाडाला जरी पोपळी असेल, माड असेल, यांना रिंग पाडावीच लागतात. ती अशी सरळ झाडं नसतात, त्याच्यामुळे त्यांची जी मुळं असतात ती खाली एवढी जात नाही, वरच्यावरती असतात. तुम्हाला बघायला मिळेल बघा, ही मुळं अशी वरती असतात, त्याच्यामुळे यांना पाट पाडावेच लागतात आणि मग पाणी घालावं लागतं. सो अशा पद्धतीने झाडांना पाणी घालायचं असतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे फुलझाडं. फुलझाडांना पण पाणी आवश्यक आहे, पण एवढं नाही जेवढं ह्या मोठ्या झाडांना जेवढं लागतं तेवढं. फुलझाडांना पण आपण एक दिवस दोन दिवस आड करून देऊ शकतो पाणी. पण ही जी झाडं आहेत सुपारीची, परत आपल्या नारळाची, यांना पाणी खूप द्यावं लागतं. कारण जर पाण्याचा चांगला ओलावा असेल तर झाडं आपली अजून मजबूत राहतात आणि अजून टवटवीत दिसतात. त्याच्यामुळे आपले झाडांना पाणी देणं गरजेचं आहे. सो मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही रिंग पाडूनसुद्धा त्या पद्धतीमध्ये पण देऊ शकता, पाट पाडून पण देऊ शकता. तर जशी तुम्ही झाडं लावली असेल त्यानुसार तुम्ही लांबच्या लांब असे पाट पाडू शकता किंवा त्यांच्याभोवतीच रिंगण पाडू शकता. मी तुम्हाला दाखवते रिंगण, पण हे जे केलं ना ते सरळ एकदम लांबलचक केलेलं आहे, जेणेकरून जे पाणी आपण जे झाडांना घालू ते आजूबाजूला न जाता प्रॉपर झाडांनाच मिळावं यासाठी. आता तुम्ही बघू शकता ह्या ज्या पोपळी आहेत बऱ्यापैकी छान अशा टवटवीत दिसतात. सो यांना प्रॉपर पाणी मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही ठिबक सिंचनची जी प्रोसेस आहे तुम्हाला माहिती आहे, जेणेकरून आपण कुठे बाहेर असतो, खूप दिवसांसाठी बाहेर जातो, आपली झाडं असतात, सो आपण त्यांना पाणी देऊ शकत नाही, तर त्याच्यामुळे ठिबक सिंचन पण करतात. पण ठिबक सिंचनमुळे प्रॉपर पाणी ज्या मोठ्या लहान झाडांना ठीक आहे ठिबक सिंचन, पण मोठ्या झाडांना तेवढं पुरेसं पाणी मिळत नाही. सो त्याच्यामुळे ठिबक सिंचन हे फक्त जे बागायतदार असतात, म्हणजे तुम्हाला आमचीच बाग आहे काजूची, तर काजूच्या बागेमध्ये पूर्ण जेवढे काही झाडं आहेत त्यांना ते ठिबक सिंचन केलेलं आहे. पण ते भारीत भारी ते झाड एवढं काही पाण्यासाठी, म्हणजे प्रत्येक झाडाला पाण्याची आवश्यकता असते, पण एक लिमिट असते, एक कालावधी असतो त्यांचा, तेवढं पाणी त्यांना पुरेसं होतं. सो ठिबक सिंचन त्यांना ठीक आहे. पण हे जी अशी मोठी झाडं आहेत, आंब्याची झाडं असतील, तर ह्या झाडांना ठिबक सिंचन नाही लागत, त्यांना प्रॉपर पाणी हे मुबलक प्रमाणात द्यावंच लागतं. तर तुम्हीसुद्धा झाडांना जास्तीत जास्त पाणी द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अति पण पाण्याचा जर आपण त्यांना दिलं तर झाडं मरतातसुद्धा. सो त्यांना पाणी जेवढं पाहिजे तेवढं दिलं पाहिजे. सो जी छोटी झाडं आहेत त्यांना थोडं कमी पाणी दिलं पाहिजे आणि जी मोठी मोठी झाडं आहेत, म्हणजे ज्याच्यापासून आपल्याला फळं मिळतात, त्या झाडांना पाणी देणं आवश्यक आहेच खूप मोठ्या प्रमाणात, कारण की त्यांची जी तीव्रता आहे फळं देण्याची ती खूप मोठी असते. पाण्याची प्रोसेस जी असते त्यांच्यामध्ये मुळांपासून ते वरपर्यंत पाण्याची प्रोसेस असते त्यांची, तेव्हाच आपल्याला फळ मिळतं. तर त्यांना मोठ्या प्रमाणात पाणी देणं हे गरजेचं आहे.
सो मस्त असं आपल्या झाडांना पाणी लागतं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता आमची ही ही झाडं तर आहेतच, पण आमची जी सुपारी आणि नारळाची जी बाग आहे तिकडेसुद्धा असंच आहे. तिकडे पाटाने पाणी जातं. पूर्ण लांबलचक बाग असल्यामुळे पाटाने पाणी जातं आणि ते पाणी आहे ते सोलारवरचं येतं. जसं ऊन जेवढं येतं तेव्हा सोलार चालू करून मग ते सोलारवरती पाणी येतं. तर ते पण आहे ना, ते पाटानेच पाणी लावतो. दुसरी गोष्ट म्हणजे पाईपचा वापर करतो, ही पण एक पद्धत आहे. सो मी गेलीच तर तुम्हाला दाखवेन. सो पाईपानेसुद्धा पाणी लावलं जातं, कारण की मोठी बाग असल्यामुळे पाणी तेवढं खालपर्यंत म्हणजे ज्याचा जो स्पीड असतो पाण्याचा तो तेवढाच राहत नाही, त्याच्यामुळे पाईप लावून ते पुढे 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 सरकावं लागतं. तर अशा पद्धतीने ह्या झाडांना पाणी खूप लागतं, सुपारी आणि नारळाच्या बागेला. सो त्याच्यामुळे सुपारीला तर खूपच लागतं पाणी, कारण की त्यांची जी मुळं तुम्ही बघू शकते बघा, ही जी मुळं आहेत ना, सो ह्यांना पाणी खूप लागतं, जेणेकरून पूर्ण टवटवीत राहण्यासाठी. कारण की सुपारी अशी आहे ना की ती बिना पाण्याशिवाय होतच नाही. काही काही बागा आहेत जिथे मरून जातात, किडा लागतो. मग जेव्हा पाणी कमी मिळतं ना त्यामुळे तो किडा वगैरे लागतो. मोठी प्रोसेस आहे ती. माडांना किडा लागतो, आपल्या फोपींना किडा लागतो, फोपींना पाणी नाही मिळालं की सुकून जातात. तर अशा पद्धतीने आपण यांना जास्तीत जास्त पाणी दिलं पाहिजे. माझ्या मते तरी जी लहान झाडं आहेत, फुलझाडं आहेत, त्यांना 1-2 दिवस आड करून जरी दिलं तरी ठीक आहे. पण जी मोठी झाडं आहेत, तुमची केळ असेल, आपलं सुपारी असेल, नारळ असेल, तर ह्या झाडं जी आहेत त्यांना जास्तीत जास्त पाणी दिलं पाहिजे. ज्यांच्यापासून आपल्याला फळं मिळणार आहे, जी फळझाडं आहेत त्यांना जास्तीत जास्त पाणी दिलं पाहिजे. सो तुम्हीसुद्धा तुमच्या झाडांना पाणी द्या. भले तुम्ही कुंडीमध्ये झाडं लावली असेल, शोची लावली असेल, फुलझाडं लावली असेल, तर त्यांना तुम्ही एवढं नाही पाणी दिलं, एक दिवस आड करून जरी दिलं तरी खूप आहे. कारण की कुंडीमध्ये झाडं मरण्याची शक्यता जास्ती असते, कारण की एकसारखं जर तुम्ही पाणी देत देत राहिलात तर ती मुळं कुसतात, आणि कारण की ते खूप कमकुवत असतात झाडं. त्याच्यामुळे ही झाडं खूप एकदम भक्कम, कारण की ही जमिनीत लावलेली असतात, त्याच्यामुळे त्यांना जी मुळं असतात त्या मुळांना जमिनीमध्ये कुठेही जायला चांगलं असं म्हणजे जी मुळं आहेत ते कुठेही जाऊ शकतात जमिनीमध्ये, कारण की त्यांना खूप सारी जागा आहे, त्याच्यामुळे ते कुठेही जाऊ शकतात. तसं कुंडीमध्ये लावलेल्या झाडांना तसं नाही. कुंडीमध्ये एकतर जागा कमी असते, त्याच्यामुळे मुळं एवढी जात नाहीत. त्याच्यामुळे तर त्यांना जर अति पाणी मिळालं तर ते कुसून जातात मुळं, मग पूर्ण झाड पण कुसून जातं. तर जर तुम्ही कुंडीमध्ये झाडं लावली असाल तर त्यांना 1-2 दिवस ॲड करून जरी पाणी दिलं तरी ठीक आहे. पण जी मोठी झाडं आहेत त्यांचा आवाका खूप मोठा आहे, त्यांच्यापासून मिळणारी जी फळं आहेत ती खूप मोठी आहे. सो त्यांच्यामुळे त्यांना पाण्याची जी एक कॅपॅसिटी असते पाण्याची, ती जास्तीत जास्त दिली पाहिजे.
सो बघा, पाणी मस्त लागतं आहे भोपळींना. आता हे बघा, ही लांबलचक रिंग पाडलेली आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता हे पाणी फक्त आतमध्येच राहू शकतं आणि ह्यांची जी मुळं असतात खूप खोल असतात, त्याच्यामुळे ही पाणी लगेच शोषून घेतात. दुसरी गोष्ट म्हणजे आता बघा, रिंग पाडल्यामुळे जे पाणी आहे ते बाहेर कुठेच जात नाही, ते आतमध्येच राहते. तर ह्याचा बेनिफिट एवढाच आहे की हे पाणी बाहेर न जाता प्रॉपर आपल्या झाडाला पाणी दिलं म्हणजे जातं, म्हणजे बाहेर न जाता ते पाणी आतमध्येच राहतं. हे बघा, ह्या झाडांना म्हणजे ही पण एक पोपळीच आहे. सो हिला पण आपण रिंगानेच पाडलेलं आहे. सो आता हे खूप आधी पडलेलं, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला दिसणार नाही, पण हा जो तुम्हाला दिसतोय ना, हा असा सर्कल आहे फुल त्याच्याभोवती. तर आता हिला पण आपण पाणी घालणार आहोत आणि बऱ्यापैकी चांगला लागतात, त्याच्यामुळे पाणी चांगलं मिळाल्यामुळे त्या चांगल्या लागतात आणि हाच पाण्याचा बेनिफिट आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या झाडांना जेवढं पाहिजे तेवढं पाणी घाला. अति पण पाणी घालून झाडं होत नाहीत, झाडं मरतात. कारण की प्रत्येक झाडाची एक कॅपॅसिटी असते पाणी शोषून घेण्याची. तर जी मोठी झाडं आहेत त्यांची खूप जास्त कॅपॅसिटी असते आणि जी छोटी असतात त्यांची कॅपॅसिटी फार कमी असते. त्याच्यामुळे पाणी हे त्यांना मुबलक प्रमाणातच दिलं पाहिजे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.